अरे सावकाश म्हणा रे, आता दोन अटॅक येऊन गेलेत, पुन्हा तिसरा आणू नका. अरे गुड मॉर्निंग सावकाश म्हणा.
Good morning
असो असो चला. अरे गण्या कुठे चाललास?
सर, तुम्ही बोलला चला म्हणून मी चाललो.
अरे हजेरी घेऊन चला म्हणत होतो, जा बरे जागेवर जाऊन बस. ठीक आहे, थोडे आता इंग्रजीकडे वळूया. ए चिंट्या उठ बरं. मी एक फळ्यावर शब्द लिहितो, तू वाचशील का रे?
हो sir.
ठीक आहे. T A B L E.
T A B L E. हा तबला. अरे चिंट्या, तू तबला नाही, टेबल आहे टेबल.
अरे असू दे म्हण्या, तो लहान आहे अजून, जा बरं जागेवर जाऊन बस, अभ्यास करा चिंट्या. ठीक आहे.
राम राम सर.
राम राम दादा, काय झालंय?
तुम्ही माझ्या पोराला लय आणता असं ऐकलंय मी.
अहो दादा, त्याला साधी ए बी सी डी सुद्धा येत नाही.
त्याला इंग्लिश मध्ये काय, मराठी हिंदी मध्ये पण येते.
असं का? बरं मी त्याला काही प्रश्न विचारतो, बघू कसं उत्तर देतो. उठ बाळा गण्या, मी तुला काही प्रश्न विचारतो बरे. हा, रावणाची लंका कोणी जाळली बरे?
सर सांगतो रामाने चालले
असं असं खाली बसा. ठीक आहे, मला एक सांग, सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो बरे?
सर जमिनीवर.
असं असं. आता काय विचारू याला? हा, रावणाची लंका झाली, सर्व काही झालं. महाराष्ट्राची राजधानी कोणती बरे?
लातूर.
असं असं. मला एक सांग, महाराष्ट्रात इंग्रज का आले बरे?
कारण की त्यांना तिकडे करमत नव्हतं म्हणून इकडे आले.
असं असं.
अरे र परिस्थिती लयच खराब आहे. बारा पण शिकव हो. राम राम, येतो.
हा या दादा या. अरे हे काय रे परशा, हे काय डोले पिचकायला काय झालं?
डिंग डिंग.
अरे झाले तिथे जाऊन ते घाण नको करू बरं.
सर, तुम्ही आम्हाला एवढे प्रश्न विचारले, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो,
विचार विचार, काय विचारायचं राहिलंय विचार.
तुम्ही त्याचे उत्तर देशील काय सांगा.
हा विचार विचार.
विराट कोहली या दोन मधल्या कुठल्या बोटाने खेळायचा बरे?
दोन्ही थोडी तो एका बोटाने खेळणार.
सर, इतर माझी बोट आहेत, मग विराट कोहली कसा खेळेल?
असं असं, जा बरे जागेवर जाऊन बस. अरे मगासपासून मोबाईल आवाज येतोय, कोण मोबाईल आणलाय का रे?
सर, हा माझ्या मोबाईल केलतो.
काय रे म्हणे मोबाईल आणतो?
सर कुठं?
बघू चेक करू दे. अरे हे काय म्हणा, तू मोबाईल घेऊन येतोस?
सॉरी सर, उद्यापासून आणणार.
ठीक आहे, उद्यापासून आणू नको, जाताना घेऊन जा. काय पोचत नाही. अरे तुमच्या या गडबडी बाई हजेरी घ्यायची राहून गेली. सोन्या सोन्या, मन- मन्या, परशा, चिंट्या, गण्या, रम्या, पन्या, पिंकू, वैब्या, मंग्या, मंग्या.
उपस्थित.
अरे मंग्याचा आवाज कुठून आला? मंग्या तर आला. अरे हे काय मंग्या, कुर- कुर्ता कुणाचा घालून आला?
सर, पप्पांचा आहे.
अरे पप्पांचा कशाला, आपला शाळेचा युनिफॉर्म होता.
सर, मी येत होतो ना, मला म्हशीने उडवलं.
अरे थांब थांब, किती वेळा सांगायचं? इंग्लिशचा तास सुरू झाला, इंग्लिश मध्ये बोलायचं.
काय बोलू आता? मी शाळेत येईन येईन, मला म्हशी उडवी तिकडे पडेल तिकडे तिकडे तिकडे.
असो असो, पप्पांचा तर पप्पांचा, आलास ना तेच माझ्यावर उपकार. जा जाग्यावर जाऊन बस. चला आता थोडे गणिताकडे वळूया. हा, आपण काल बेचा पाढा शिकलो होतो ना? सर्वांना येतो ना? ठीक आहे. पांड्या तू उभा राहा रे. हा, म्हण बरं बेचा पाढा.
बेचा पाडा.
अरे बेचा पाढा म्हण.
बेचा पाडा.
अरे बेचा पाढा म्हण.
अहो सर, मागासपासून बेचाच पाडा म्हणते की.
असं असं. अरे आपण इथे डान्स करायला नाही, शिकायला आलोय. बस बरं. चला गणित झालं, इंग्लिश झालं, आता थोडे पर्यावरणाकडे वळूया. अरे मुलांनो, आपण पर्यावरण घेतोय तर खरे, पण आपल्या वर्गातच पर्यावरण नाही. अरे मंग्या, तुझ्या बेंच खाली किती टरफल आहेत, चल टरफला साफ कर बरं. अरे हे काय करतो?
स्टाईल मारतोय सर.
अरे हे काय स्टाईल मारायची टाइम आहे का?
सर, मी शेंगदाणे खाल्ले नाही, मी टरफल उचलणार नाही.
उचल म्हणलं ना.
सर, ते काय जिमचे डंबल आहेत काय जे मी उचलून उचलून ऍडव्हर्टाईज करू? मैं पहले बहुत दुबला पतला हुआ करता था. सब लोग बोलते थे इतना दुबला पतला कोई हो सकता है क्या? उसके बाद मुझे मेरे एक दिन मिला गुरुजीन का टर्फल, जो मैं उठा उठा के उठा उठा के ताकतवर बन गया. चल.
असं असं. चला आपण सर्वांनी टरफल साफ करूया. जा रे रम्या, सुपल्या, जा रे चिंट्या झाडून. चला आपण
घाबरवला नाही, घाबरवलं नाही मला.
सर्वांना सूचित करण्यात येत आहे की
सर्वांना सूचित करण्यात येत आहे की
मोबाईलचा वापर कमी करा,
मोबाईलचा वापर कमी करा, शिक्षण वाढवा, शिक्षण पुढे उपयोगी आहे.
शिक्षण वाढवा, शिक्षण पुढे उपयोगी आहे.
टाटा.